हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण Boat Neck Blouse Design पाहणार आहोत. तर ही डिझाईन शिकण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठे स्किप करायचा नाही आहे. आणि या ब्लाऊजची कटिंग जी आहे तर ती अगोदरच व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तो जर व्हिडिओ पाहिला नसेल तर तो सुद्धा व्हिडिओ पाहून घ्या. वन टक्स ब्लाऊज आहे आणि बोटनेक ब्लाऊज, तर कटिंग शेअर केलेली आहे तुमच्याशी. तर इथे पाहू शकताय गळा उंची जी आहे तर ती आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. इथे मी 11 उंची घेतलेली आहे आणि वरती 4 इंच घेतलेला आहे रुंदी आणि उंचीसुद्धा 4 इंचाचा बोटनेकचा आकार घेतलेला आहे. त्यानंतर खाली बघू शकताय तुम्ही संपूर्ण उंची 11 इंच आहे आणि असा आकार द्यायचा आहे आपल्याला गळ्याचा, वरती गोल आकार द्यायचा आहे आणि खाली जो आहे तो असा आकार द्यायचा आहे. त्यानंतर इथे जो आहे तो आपण चौकोनीसुद्धा आकार देऊ शकतो खालच्या बाजूला गळ्याचा. इथे बघू शकता आता गळा जो आहे तो वरचा कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर बोटनेकचा खालचा सुद्धा गळा आपण कट करून घेतला आहे पॅटर्न, आणि अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि कुठेही कॅनव्हास न वापरता आपल्याला जो आहे तो ब्लाऊज जो आहे तो आपल्याला डिझाईन करायची आहे. तर अस्तरवरती आपण कटिंग करून घेतलेला आहे. यानंतर आता आपल्याला मेन फॅब्रिकवरती कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मेन फॅब्रिक मी ठेवून घेतलेला आहे आणि मेन फॅब्रिक कट करत असताना अर्धा इंच आपण सोडून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी अर्धा इंच सोडून मी कट करून घेत आहे अशा पद्धतीने, कारण फॅब्रिक जे असतं ते मेन फॅब्रिक जे असतं ते साडीचं सुळसुळीत फॅब्रिक असतं, त्यामुळे आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून आपल्याला कटिंग करावं लागतं. तर इथे बघू शकता कट करून झालेलं आहे. तर आता आपण स्टिचिंग करून घ्यायचं आहे. तर मेन फॅब्रिक जे आहे तर ते सुलट बाजूने ठेवून घेतलेलं आहे अशा पद्धतीने आणि सुलट बाजूवरती आपण जे आहे ते अस्तर ठेवून घेतलेलं आहे. आणि आता यानंतर आपल्याला कमरेच्या बाजूने अगोदर शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही इथे पिना अटॅच करून सुद्धा स्टिचिंग करून घेऊ शकता जर जमत नसेल तर. त्यामुळे पिनामुळं काय होतं, व्यवस्थित आपला जो ब्लाऊज आहे तो जिथल्या तिथे सेट होऊन जातो, हालत नाही आणि गळा आहे तो आहे असाच व्यवस्थित येतो. तर सुरुवातीला आपल्याला कमरेच्या बाजूला अशा प्रकारे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, या अगोदर याच ब्लाऊजची आपण कटिंग शेअर केलेली आहे कटिंग, त्यानंतर याच ब्लाऊजचं पफ स्लीव्ज आहे तीसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. दोन्ही व्हिडिओ अपलोड आहेत, तर दोन्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर हा व्हिडिओ पाहिल्याच्यानंतर तुम्ही तुमच्या वेळानुसार ते सुद्धा व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज कसा स्टिच केला आहे किंवा कसा दिसतो हे सुद्धा लक्षात येईल. तर इथे बघू शकता कमरेच्या बाजूची टीप मारून झाल्याच्या नंतर आपण संपूर्ण गळ्याच्या बाजूने 2 रेषेचा अंतर ठेवून अशा प्रकारे आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. आणि स्टिचिंग करत असताना ज्या वेळेला कोपरे येत असतात म्हणजे टोकाची बाजू जी आहे तर त्यावेळेला सुई आतमध्ये ठेवून आपल्याला दाब जो आहे तो अशा प्रकारे ब्लाऊज फिरवून घ्यायचा आहे. त्यामुळे टोक आपलं व्यवस्थित येऊन जातं खालच्या बाजूला सुद्धा. आणि ह्या अशा पद्धतीने आपण सर्व गळा जो आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे तर ते आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे आणि सर्व बाजूनी छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत. तर कट्स मारून घेतल्यामुळे काय होतं, जर जो गळा आहे तर आपला व्यवस्थित असा फिनिशिंगसहित पलटी होतो. तर गोल भागात सुद्धा कट्स मारून घ्यायचे आहेत आणि जिथं टोक येतं तिथंसुद्धा कट मारून घ्यायचे आहेत. तर आणि त्यानंतर हे पहा अशा प्रकारे गळा जो आहे तो आपला पूर्ण ब्लाऊज पलटी करून घ्यायचा आहे आतल्या बाजूने. तर आता आपण गळ्याची सुलट बाजू केलेली आहे आणि कुठे कुठे थोडंसं कट मारायची राहिली होती ते सुद्धा अशा प्रकारे कट मारून घ्यायचे आहेत. आणि कट मारून झाल्याच्या नंतर आपल्याला आता इथं फिनिशिंगची दाबटीप देऊन घ्यायची आहे, ती कमरेलासुद्धा द्यायची आहे आणि आपली गळ्याच्या बाजूने सुद्धा दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, या अगोदरसुद्धा बोटनेकवरती बरेच सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्यानंतर कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग, स्टिचिंग असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर इथे बघू शकता खूप सुंदर असा गळा आपला तयार झालेला आहे आणि टोक जे आहे तर ते एखाद्या टोकाच्या वस्तूने किंवा सुईच्या सहाय्याने हे टोक जे आहे तर ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर दाबटीप मारून घ्यायचे आहे. तर पेपर कटिंग आहेत, त्यानंतर स्लीवचे डिझाईन्स आहेत, कटिंग, स्टिचिंग, त्यानंतर वेगवेगळ्या साईजचे कटोरी blouse, princess cut blouse, four tucks blouse या सर्वांची कटिंग आणि स्टिचिंग आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तर ते जर तुम्ही पाहिले नसतील तर व्हिडिओ पूर्ण हा पाहिल्याच्या नंतर तुम्ही पाहून घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आपण ब्लाऊजच्या उरलेल्या तिन्ही भागाला आपण टिपा मारून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपला ब्लाऊज जो आहे तो व्यवस्थित बसून जाईल. आणि गळ्याच्या बाजूला टीप मारत असताना आतली बाजू जी आहे आपल्या अस्तरची ती बाहेर न येऊ देता एकदम फिनिशिंगने आपल्याला अशा प्रकारे टीप मारून घ्यायची आहे. तर बघू शकता दोन्ही बाजूने आपण अशा प्रकारे सावकाश अशी टीप मारून घेतोय. आता बोटनेकमध्ये आपण बरेच सारे डिझाईन्स आपण बनवू शकतो. आता इथं आपण थोडासा कर्व दिलेला आहे, त्या ठिकाणी आपण चौकोन घेऊ शकतो किंवा ड्रॉप शेप घेऊ शकतो किंवा असा षटकोन आकार घेऊ शकतो, बदाम आकार घेऊ शकतो आपल्या चॉईसनुसार. आणि बरेच सारे सध्या ट्रेंडिंगवरती बोटनेक ब्लाऊज आहेत, तर त्यामध्ये भरपूर व्हिडिओसुद्धा मिळून जातील तुम्हाला गुगलवरती किंवा इंटरनेटवरती सर्च केले तर. त्यानंतर आपल्या चॅनलवरती सुद्धा बोटनेकचे बरेच सारे व्हिडिओज अवेलेबल आहेत. तर हा बघू शकता ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. तुम्हाला जर जास्त आवडत नसेल लेस वगैरे तर असाही तुम्ही ब्लाऊज ठेवू शकता, म्हणजे लेस वगैरे न लावता. परंतु आपल्याला इथे थोडीशी डिझाईन पण करायची आहे आणि लेस पण लावायची आहे. तर इथे बघू शकता मग आतला जो कापड निघालेलं होतं तर तेच मी ठेवून घेतलेलं आहे आणि इथं 5 इंच उंची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या साईजनुसार ठेवू शकता, म्हणजे थोडी एक्स्ट्रा जास्त किंवा कमी ठेवू शकता. तर अशा प्रकारे गोल आकार दिलेला आहे. आणि आता हे जे काट उरलेलं होतं, बाही शिवून घेतल्याच्या नंतर आपलं काट उरलेलं होतं तर तेच काट इथं अशा प्रकारे <coughs> ठेवून घ्यायचं आहे. 2 रेषेचा अंतर ठेवून अशा प्रकारे हे बघा स्टिच करून घ्यायचं आहे संपूर्ण. आणि एका बाजूला थोडंसं खुलं ठेवायचं आहे आणि एक्स्ट्राचा जो भाग आहे तर तो आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता एक्स्ट्राचा भाग मी इथं कट करून घेत आहे आणि जिथं गोल आकार आलेला आहे खालच्या बाजूने तिथे छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे कट्स मारून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला हा जो पॅच आहे तर तो पलटी करून घ्यायचा आहे. थोडासा भाग ठेवलेला आहे इथं स्टिचिंग करायचा, तर तिथून अशा प्रकारे पलटी करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला तिथून एक दापटीप मारून घ्यायची आहे, वरच्या बाजूने सर्व बाजूने दापटीप मारून घ्यायची आहे. तर आता हा पॅच याच्यावरती आपल्याला दापटीप मारून घेतल्याच्या नंतर आपण याच्यावरती लेस अटॅच करणार आहोत. तुम्हाला जर याच्यावरती थोडेसे मणी किंवा पॅच किंवा कुंदन लावायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता, किंवा याच्यावरती दुसरी पायपिंगची लेस किंवा लटकनची लेस ही सुद्धा लेस याच्यावरती अटॅच करू शकता. खूप सुंदर असा पॅच दिसणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दापटीप मारून घ्यायची आहे आणि जिथं थोडंसं आपण सोडलेलं होतं तिथंसुद्धा आतल्या बाजूने दुमडून आपण दापटीप मारून घेतलेली. आता याच्यावरती आपण लेस लावून घेणार आहोत. तुम्हाला जर कॉन्ट्रास्टमध्ये लेस लावायची असेल, साडी जर कॉन्ट्रास्ट असेल तर तुम्ही कॉन्ट्रास्ट लावू शकता, परंतु इथं साडी आणि ब्लाऊज सेम आहे, परंतु इथं गोल्डन कलरची काठ असल्यामुळं आपण इथं गोल्डन कलरची लेस इथं वापरणार आहोत. तर इथं बघू शकता टोकाच्या बाजूला आपल्याला जी लेस आहे तर ती अशा प्रकारे दुमडून घ्यायची आहे आणि दुमडूनच दोन्ही तिन्ही ठिकाणी लावून घ्यायची आहे, कारण जे टोक आहेत तर ते आपले व्यवस्थित निघून येतील. आणि दोन्ही बाजूला लेसच्या आपल्याला अशा प्रकारे स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर हा झाला आपला पॅच तयार. तर आता हा पॅच आपल्याला आपल्या ब्लाऊजच्या गळ्याला लावून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता आपला ब्लाऊज वरच्या बाजूने अशा प्रकारे आपल्याला गळा ठेवून घ्यायचा आहे आणि वरती आता सुरुवातीला मी टिप मारून घेणार आहे. तुम्ही जर नवीन असाल तर इथं तुम्ही पिनासुद्धा लावून घेऊ शकता अगोदर आणि पिना लावून मग तुम्ही स्टिच करू शकता. आता बघू शकता वरच्या बाजूने थोडंसं मी 2 वेळेला टिप मारून घेतलेली आहे आणि आता डायरेक्टच लेस अटॅच करून घेते मी. तर लेस अटॅच करत असताना टोकावरती इथं बघू शकता टोक काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला लेस दुमडून घ्यायची आहे आणि संपूर्ण लेस अशा प्रकारे अटॅच करून घ्यायची आहे. तर एका बाजूला आपल्याला टिप मारून घ्यायची आहे आणि लेसला परत दुसऱ्याही बाजूला टिप मारून घ्यायची आहे. त्यामुळे लेस आपली जी आहे तर ती पलटी होणार नाही. तर एकदम फिनिशिंगने लेस आपली इथं बसून जाणार आहे. तर बघू शकता एकदम छान असा गळा आपला तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा गळा कसा वाटला, ही डिझाईन आवडली किंवा नाही हे मला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती बघून कुठल्या कुठल्या प्रकारचे ब्लाऊज स्टिच केले हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका. तर आणि व्हिडिओ हा संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून धन्यवाद.